शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. Bajirao Korde यांचे अकस्मात निधन. शिक्षक बांधव आणि समाज यांनी एक निस्सीम मार्गदर्शक कार्यकर्ता गमावला. रयत शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ सेवक, मार्गदर्शक बाजीराव कोरडे यांचे अकस्मात निधन झाले. त्यांच्या जाण्याने रयत शिक्षण संस्था, शिक्षक बांधव आणि समाज यांनी एक निस्सीम मार्गदर्शक कार्यकर्ता गमावला आहे. रयत सेवक कैलासवासी बाजीराव कोरडे हे एक दीपस्तंभ आहेत, असे प्रतिपादन सचिन झगडे यांनी केले. बाजीराव कोरडे यांचा जन्म एका शिक्षक कुटुंबात झाला. वडील गोविंदराव शिक्षक होते. भावंडांमध्ये अशोक आणि बाळासाहेब तसेच एक बहीण होती. लहानपणापासूनच ते अत्यंत हुशार व परिश्रमी होते. पुढे त्यांनी अहमदनगर येथे एम ए बी एड शिक्षण पूर्ण केले. कोरडे यांची पहिली नेमणूक गोधेगाव, तालुका कोपरगाव येथे झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी विद्यालय बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, न्यू इंग्लिश स्कूल मडेवेहगाव, जनता विद्यालय काष्टी येथे ते पर्यवेक्षक असे करत करत ते दोन हजार बारा साली साली प्रदीर्घ कारकिर्दीतून सेवानिवृत्त झाले.
तुम्ही कसं जगायचं, गाणं म्हणत की कणत? सांगा कसं जगायचं, गाणं म्हणत की कणत? अर्धा पेला, पेला म्हणजे ग्लास, अर्धा पेला भरला आहे असंही म्हणता येतं, अर्धा पेला भरला आहे असंही म्हणता येतं आणि अर्धा पेला रिता आहे असंही म्हणता येतं. मग तुम्ही सांगा कसं जगायचं, गाणं म्हणत की कणत कणत? जय कर्मवीर, जय भारत.
P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.